ठिकाणी शेताच्या चारही बाजू वेगवेगळ्या लांबीच्या असतील तर हे शेत किती एकर आहे, किती गुंठे आहे, किती हेक्टर आहे, कसं मोजायचं पहा. आता तुमच्या शेताचं माप कसंही असू द्या, हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही सहजपणे कोणतंही शेत मोजू शकता. आता पहा काय करायचं पहा, एकदम अशी सोपी पद्धत सांगतो की तुम्ही म्हणताल की असा व्हिडिओ मी पाहिलाच नाही. बघा आता इथं बघा, आता या दोन समोरासमोरच्या बाजू आहेत. ही बाजू आहे तीनशे फूट आणि ही बाजू आहे दोनशे फूट, म्हणजे वेगवेगळ्या बाजू आहेत. काय करायचं बघा, अगोदर या दोन्ही बाजूंची बेरीज करायची. बघा तीनशे प्लस दोनशे तर हे होतील पाचशे फूट. मग काय करायचं तर या पाचशेला दोनने भागायचं. बघा एकदम सोपी पद्धत आहे. बे एक बे, बे दोन्ही चार, इथं राहिला एक, बे पंचे दहा आणि बे झिरो झिरो. बघा आपण या दोन्हीचा मध्य काढून घेतला, तो आलेला आहे दोनशे पन्नास फूट. ध्यानात ठेवा, कोणतंही शेत तुम्ही मोजू शकता. आता या दोन बाजूंचं झालं. आता या दोन बाजूंचं बघा, एकशे ऐंशी फूट आणि दोनशे वीस फूट, चारही बाजू वेगळ्या आहेत. बघा एकशे ऐंशी प्लस दोनशे वीस याची करायची बेरीज, चारशे, चारशे फूट भागिले दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, बे झिरो झिरो, बे झिरो झिरो, हे आलेलं आहे दोनशे फूट, दोनशे फूट. बघा आता इथं दोनशे फूट आलेलं आहे आणि इथं दोनशे पन्नास फूट आलेलं आहे. आता या सर्व शेत किती एकर आहे तर आपण एक झटक्यात काढू. बघा आता काय करायचं, दोनशे पन्नास आणि दोनशे याचा करायचा गुणाकार. बघा दोनशे आणि दोनशे पन्नास याचा करायचा गुणाकार. आता हा गुणाकार पटकन आपण कॅल्क्युलेटरवर करून घेऊया. दोनशे गुणिले दोनशे पन्नास, बघा पन्नास हजार. आता हे पन्नास हजार काय झालेलं आहे तर पन्नास हजार स्क्वेअर फूट हा एरिया या शेताचा झालेला आहे. आता मग आपण अगोदर हे किती गुंठे आहे ते काढूया. बघा काय करायचं तर मग गुंठे काढायचं म्हणलं की पन्नास हजार स्क्वेअर फूटला भागायचं आहे एक हजार एकोणनव्वदने. तर पहा एक हजार एकोणनव्वदनं भागल्यावर उत्तर आलेलं आहे पंचेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव, म्हणजे पंचेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव गुंठे गुंठे ही जमीन आहे. मग आता हीच किती एकर आहे तर बघा चाळीस गुंठ्याचा एक एकर होतो, मग एक एकर आणि वरती बघा पाच पॉईंट एक्क्याण्णव, पाच पॉईंट एक्क्याण्णव गुंठे एवढी ही जमीन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.